मला आनंद आहे की तुळजापूरचे सगळे रस्ते आता जोरात सुरू आहे, काही पूर्ण झाले आहेत. गाणगापूरचा रस्ता आहे तोही पण आता हे झालेला आहे. पंढरपूरचाही रस्ता आपण केलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पालखी मार्ग, तुकाराम महाराज पालखी मार्ग आणि ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग या दोन्ही कामाची सुरुवात पुढल्या जानेवारी महिन्यामध्ये आपण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करू असा मी विश्वास आपल्या सगळ्यांना देतो. यामध्ये सातारा जिल्ह्यातला जो पालखी मार्गाचा भाग आहे, राजुरी, लोणंद, जेजुरी, सासवड, हडपसर हा 57.7 किलोमीटर 1400 कोटी रुपये हा त्यामध्ये आलेला आहे. बारामती फलटणमध्ये सातारा जिल्ह्यातील लांबी 10 किलोमीटर आहे, 240 कोटी रुपये. फलटण, दहिवडी, विटा, मायणी रस्त्याचं चौपदरीकरण 90 किलोमीटर 1500 कोटी रुपये. लोणंद, भोर, शिरवळ सातारा जिल्ह्यात एकंदर 77 किलोमीटर 1800 कोटी रुपये आणि सातारा कागल सातारा जिल्ह्यात लांबी 57 किलोमीटर 1330 कोटी रुपये. नीरा सुपे ते केडगाव हा इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे, 6 किलोमीटर लांबी सातारा जिल्ह्यात त्याची किंमत 90 कोटी रुपये. आणि आता उदयन महाराजांनी सुचवलं होतं की पोलादपूर, वाई आणि सुरूर हा BRT अंतर्गत प्रकल्प म्हणून त्याची लांबी 82 किलोमीटर, त्याची किंमत 800 कोटी रुपये आहे. ही सर्व कामं NHAI तर्फे DPR बनण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि लवकरच लँड ॲक्विजिशन झाल्याबरोबर याचे टेंडर काढण्यात येतील असा मी विश्वास आपल्या सगळ्यांना देतो. NH PW division Maharashtra मध्ये हेळवाक ते कराड हे 49 किलोमीटर 287 कोटी रुपये आणि याच्यात 2 ब्रिज कम बंधारे पण मंजूर केलेले आहेत. माझी या ठिकाणी पालकमंत्र्यांना विनंती आहे की आम्ही Maharashtra त मुख्यमंत्र्यांच्या सहकार्याने एक सर्क्युलर काढलेला आहे आणि वाशिम, बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यात खूप छान काम झालं की रस्त्याचं NHAIचे रस्ते बांधत असताना जे ॲग्रिगेट माती आणि गोटा लागतो तो रस्त्यात लागणारे सगळे नदी आणि नाले खोलीकरण करायचे, रुंदीकरण करायचे आणि त्यात पाणी साठवण्याची क्षमता निर्माण करून ते मटेरियल रस्त्याकरता वापरायचं. जर शेतकऱ्यांनी परवानगी दिली तर त्यांच्या शेतामध्ये शेततळ तयार करून द्यायचं आणि ती माती रस्त्यात वापरायची. आणि हे सगळं वॉटर स्टोरेज करताना कुठल्याही प्रकारचा खर्च येणार नाही, NHAI आपल्या खर्चाने हे करून देणार आहे. त्याबद्दल Maharashtra सरकारने रॉयल्टी फ्री हे मटेरियल द्यावं अशी विनंती केली. आज या तिन्ही जिल्ह्यात विदर्भातल्या बुलढाणा, वाशिम आणि अकोला दुष्काळग्रस्त, आत्महत्याग्रस्त जिल्ह्यात एवढं मोठं काम झालेलं आहे की त्यामुळे पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. माझी विनंती आहे की या रस्त्यावर काम करत असताना देखील या सर्व दुष्काळी भागामध्ये आपण नद्या नाल्या जे लागतील त्याचं खोलीकरण, रुंदीकरण जर केलं तर खूप चांगला फायदा शेतकऱ्यांना होईल. याचा मुख्यमंत्र्यांनी सर्क्युलर काढला, पालकमंत्र्यांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी हे अकोला जिल्ह्याचं लागू झालेलं सर्क्युलर लागू केलं तर पाण्याचं मोठं काम होणार आहे.
याचबरोबर आम्ही Maharashtra मध्ये आमच्या खात्यावर 170 ब्रिज कम बंधारे बांधतो आहे, लातूरमध्ये 3 बांधतो आहे. आणि हे ब्रिज कम बंधारे जर बांधले गेले असते तर लातूरला रेल्वेने पाणी देण्याची वेळ आली नसती. आणि पाण्याचा प्रश्न हा अतिशय जिव्हाळ्याचा आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की रस्त्याची कामं होत असताना जलसंवर्धनाची कामं जर झाली तर हे देखील मोठं योगदान होणार आहे. याकरता सातारा जिल्ह्यामध्ये अजून सातारा म्हसवडचं तर काम 660 कोटी रुपयाचं मी सांगितलंच, पण CRF मधून 50 कोटी रुपयाची 4 कामं सुरू झाली असून ती प्रगतीपथावर आहे. या सातारा जिल्ह्यामध्ये केवळ राष्ट्रीय महामार्ग विभागातर्फे जवळपास 9,169 कोटी रुपये आज मंजूर झालेले आहेत आणि निश्चितपणे 10,000 कोटी क्रॉस करणार आहे. मला आनंद आहे की माझ्या एकट्या विभागाकडनं Maharashtra मध्ये 5 लाख कोटी रुपयाची कामं मंजूर झाली आहेत आणि ही कामं उत्तम क्वालिटीची होणार आहे. आणि याची सगळ्यात मोठी विशेषता ही आहे की ही पूर्णपणे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड आहे, क्वालिटी उत्तम आहे, टाइम बाउंड आहे, रिझल्ट ओरिएंटेड आहे आणि करप्शन फ्री आहे. मी आतापर्यंत देशात 10 लाख कोटी रुपयाची कामं अवॉर्ड केलेली आहे, पण एकाही कॉन्ट्रॅक्टरला मला भेटण्याची गरज पडलेली नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार न होता उत्तम क्वालिटीची कामं झाली पाहिजे याची जबाबदारी सगळ्यांनी घ्यावी अशी माझी विनंती आहे. आणि याचबरोबर ज्या कामाचं पॅकेज आता 10,000 कोटी रस्त्याचं असताना खरा मुद्दा जो आहे तो जलसंवर्धनाचा आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि मी आम्ही दोघांनी ठरवलेलं आहे की Maharashtra तलं सिंचन क्षमता कमीत कमी 50% जमीन सिंचनाखाली आली पाहिजे. आणि म्हणून जुन्या काळामध्ये जे प्रकल्प सुरू झाले, जे अर्धवट पडले, जे बंद पडले, ते प्रकल्प पूर्ण करण्याकरता माझ्या विभागाने Maharashtra सरकारला 2 योजना दिल्या आहेत. एक प्रधानमंत्री कृषी संजीवनी योजना आणि दुसरी बळीराजा योजना. तराली, धोम बलकवडी, कुडाली, मोरणा गुरेघर आणि वांग प्रकल्प याकरता माझ्या विभागाकडनं पूर्ण करण्याकरता केंद्रीय हिस्सा म्हणून 560 कोटी रुपये आम्ही 25% रक्कम दिलेली आहे आणि 2000 कोटी रुपयाचं नाबार्डचं कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. गिरीश महाजन सातत्याने हे प्रकल्प पूर्ण करण्याकरता काम करत आहेत. आता मी पैसे घेऊन बसलोय, तुम्हाला जेवढे पैसे खर्च करायचे तेवढे करा, मला मागा, मी तुम्हाला द्यायला तयार आहे. मला नाबार्डचे चेअरमन भेटून म्हणाले की हे पैसेच खर्च लवकर होत नाही. आणि गिरीश भाऊंनी आता गिरीश महाजनांनी हे आव्हान स्वीकारलेलं आहे आणि त्यामुळे उरमुडी प्रकल्प आणि GA Katapur उपसा सिंचन हा जवळपास 1100 कोटीचा आहे आणि उरमुडी प्रकल्प 483 कोटीचा आहे, तोही पण मंजूर झालेला आहे. आणि यामुळे सातारा जिल्ह्यातल्या दुष्काळी भागामध्ये पाणी पोहोचणार आहे. मला माहिती आहे की टेंभूसारखी योजना, त्यालाही आता आम्ही पैसे दिले आहेत.
आणि मी जेव्हा Maharashtra मध्ये मंत्री होतो तेव्हा सिंचन कॉर्पोरेशनचं पहिले फायनान्शियल मॉडेल तयार करायची जबाबदारी मुख्यमंत्री माझ्यावर दिली होती. या सिंचन कॉर्पोरेशन निर्माण झाल्या आणि मी रस्त्याकरता पैसा उभा केला तेव्हा मला मनोहर जोशी सांगितलं की तू रस्त्याचं केलं पण आपल्याला पहिले सिंचनासाठी पैसे गोळा करायचे आहेत. आणि तेव्हा Maharashtra त एक नवीन दृष्टी सिंचनाकरता मिळाली, कामं सुरू झाली, पण काही कामावर पैसे नसताना भूमिपूजन झाली आणि ती अर्धवट पडली आणि ते डेड ॲसेट झाले. त्याच्या राजकारणात मला काही पडायचं नाही आहे, पण ही अर्धवट पडलेली प्रकल्प जी होती त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाण्याच्या समस्या निर्माण झाल्या, त्या सुटू शकल्या नाही. आणि त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात लाखो एकर जमीन माननीय मुख्यमंत्र्यांनी जो निर्धार व्यक्त केला, गिरीश महाजन यांनी सातत्याने हे आव्हान स्वीकारलं, यातून मोठ्या प्रमाणात पश्चिम Maharashtra त देखील मोठ्या प्रमाणात सिंचन होणार आहे. मी आणि देवेंद्रजी विदर्भातले असल्यामुळे बऱ्याच वेळा आम्ही इकडे Maharashtra कडे आमचं लक्ष नाही असं काही लोक बोलतात. खरं म्हणजे या काळामध्ये देवेंद्रजींच्या आणि मोदींच्या काळात जेवढे पैसे पश्चिम Maharashtra रस्त्याकरता आणि या पाण्याकरता मिळाले, माझ्याच विभागाने 85,000 कोटी रुपये या 5 जिल्ह्याकरता दिलेले आहेत. त्यामुळे नक्कीच यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही असा माझा विश्वास आहे. या अनुषंगाने आज जर पाणी मिळालं तर एक गोष्टीची मात्र माझी विनंती माननीय सुभाष देशमुख आणि मुख्यमंत्र्यांना करायची आहे आणि तुम्हालाही करायची आहे. तुम्ही आता ऊस जास्त लावाल आणि साखरेचं उत्पादन वाढवाल तर आता आमची ताकद नाही हा प्रश्न सोडण्याची, कारण एवढं ऊसाचं साखरेचं उत्पादन झालं आहे, साखर सरप्लस, आणि त्यामुळे सुभाष बाबू राजकारणाची चिंता करू नका, यांनी किती दबाव आणला तरी तुम्ही मुख्यमंत्री साखर कारखान्याकरता परवानगी देऊ नका. आणि आता भारत सरकारतर्फे बँकांनाही सूचना केल्या की आम्ही पैसे नाही देणार, आणि जर यांना करायचे असेल एवढ्या पर कारखाना यांची साखर यांनी विकावी, आमच्याकडे अनुदान मागण्याकरता येऊ नये, कारण आम्ही देऊच शकत नाही. यावेळचं पॅकेज देता देता मला एवढा त्रास झाला की मला नाही वाटत की एवढं चांगलं पॅकेज की आज वर्ल्ड मार्केटमध्ये 19 रुपये किलो साखर आहे आणि 34 रुपये किलोचा भाव धरून आम्ही उसाला भाव दिलेला आहे. त्यामुळे आता ज्याला करायचं असेल त्याने आपली साखर विकायची, भारत सरकारकडे यायचं नाही तर साखर कारखाना बरोबर याचा एक पर्याय आहे. तो पर्याय असा आहे की भारत सरकारने आता 3 गोष्टी ठरवल्या आहेत. मोलायसेस पासून इथेनॉल चालू आहे. आता बी हेवी मोलायसेस म्हणजे साखरेतून 6% मोलायसेस काढायचं, म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी बॉइलिंग हाऊस काढून टाकावं आणि डायरेक्ट शक्यतो 5000 टनाचं डिफ्युजर टाकलं तरी हरकत नाही. पूर्ण ऊसाचा रस काढा आणि ऊसाच्या रसापासून जे इथेनॉल आहे त्याला 55 रुपयाचा 54-55 रुपयाचा भाव आहे, ते वायबल आहे. आणि तुमच्यात जेवढा दम असेल तेवढं तुम्ही इथेनॉल तयार करा, तेवढं सगळं पेट्रोलियम मिनिस्ट्री आणि भारत सरकार विकत घ्यायला तयार आहे.
त्यामुळे तुम्ही इथेनॉलकडे वळा, साखरेचा टाळा आणि इथेनॉल हे पेट्रोल क्रूड ऑइलचं अल्टरनेटिव्ह आहे. आणि आता तर मी TVS आणि बजाज यांनी ऑटो रिक्षा आणि बाईक स्कूटर देखील 100% इथेनॉलवर तयार केलेली आहे. तुम्ही सातारा, कोल्हापूर इकडे वापरा, ती तुमचंच फ्युएल तुम्ही वापरा, कशाला डिझेल आणि पेट्रोल वापरता. आणि आमच्या नागपूरला 35 बसेस आहेत एअर कंडिशन, त्या इथेनॉलवर चालतात. आणि एवढं प्रगतिशील समृद्ध संपन्न भाग असताना इथेनॉल साखर कारखाने तयार करून शेतकऱ्यांच्या मुलांनी त्याच बाईक ऑटो रिक्षा वापरल्या. आणि आता तर आम्ही तणसापासून बायो CNG तयार केला आणि आता त्याच्यापासून आम्ही ट्रॅक्टर चालवायचा यशस्वी प्रयोग झाला. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये पेट्रोल डिझेलचा पर्याय याकडे शेतकऱ्यांनी वळल्याशिवाय काही शक्य नाही. आम्ही तर स्पाइस जेटचं विमान जट्रोफा ऑइलपासून बायो एव्हिएशन फ्युएल तयार करून डेहराडून पासून दिल्लीपर्यंत आणलं आणि त्यात 25% बायो एव्हिएशन फ्युएल वापरलं. आता 100% बायो एव्हिएशन फ्युएलला बंबार्डी, एअरबस, नंतर बोईंग आणि ATC या चौघांनी मान्यता दिलेली आहे. 30,000 कोटी रुपयाचा आपण एव्हिएशन फ्युएल इम्पोर्ट करतो आणि हे जर आपल्या शेतकऱ्यांनी तयार केलं तर 30,000 कोटी रुपयाचा इम्पोर्ट वाचेल. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपल्या जंगली भागामध्ये वेस्टलँडवर जर आपण बायोटेक्नॉलॉजीचा उपयोग करून जट्रोफा म्हणजे रतनज्योत, मोह, साल, करंज सारख्या non edible oil seed develop केल्या आणि त्याच्यापासून जर आपण ऑइल काढलं आणि एव्हिएशन फ्युएलचं हब Maharashtra त जर बनलं तर या देशाचं इम्पोर्ट पण वाचेल. Import substitute, cost effective and pollution free. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शेतीतला क्रॉप पॅटर्न बदलवण्याची आवश्यकता आहे. नाहीतर आम्ही पाणी आणून तुम्ही ऊस लावा आणि आमच्या छातीवर येऊन बसा की आता आम्हाला साखरेला भाव द्या, आणि ते राजू शेट्टी आंदोलन करायला तयार आहेत, त्यामुळे ते म्हणतील भाव वाढवून द्या आणि यात साखर कारखानदारी संपल्याशिवाय राहणार नाही. मी थोडं स्पष्ट बोललोय तर मला माफ करा. हे काळाच्या आधीच ओळखून घ्या आणि म्हणून इथेनॉलचं उत्पादन वाढवा. शुगर केन ज्यूस टू इथेनॉलमध्ये जा, 5-5 हजार टनाचा प्लांट टाका, डिफ्युजर टाका, काही हरकत नाही. पण या बाबतीमध्ये मात्र Maharashtra इथेनॉल जेवढं तयार कराल तेवढं भारत सरकार घ्यायला तयार आहे. आणि इथेनॉलपासून बायोपेट तयार होतं. ही जी मिनरल वॉटरची बॉटल आहे, प्लास्टिक तयार होतं आणि ही ते प्लास्टिक डिग्रेडेबल आहे आणि त्यामुळे इथेनॉलपासून जर प्लास्टिक त्याचा ब्राझीलच्या प्लास्टिकचा LDचा रेट हा इथल्या हिंदुस्थानच्या पेट्रोलियम प्लास्टिकपेक्षा कमी आहे आणि ते जर फेकलं तर 72 तासात त्याची माती होते. त्यामुळे सरप्लस इथेनॉल झालं तर शेतकरी इथेनॉलही तयार करेल आणि प्लास्टिकही तयार करेल. त्याला एवढी मागणी आहे की आपण जेवढं तयार करू तेवढं कमी आहे. त्यामुळे याही बाबतीमध्ये पाणी आल्यानंतर ड्रीप इरिगेशनचा उपयोग करून आणि जर ऊस लावला तर त्यातून इथेनॉलच तयार होईल याची जर आपण भूमिका स्वीकारली तर Maharashtra चं भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. आज रस्ते चांगले होत आहेत, शेतीला पाणी मिळत आहे. मुख्यमंत्र्यांनी 24 तास वीज उपलब्ध करून दिलेली आहे. विजेच्या पंपाला कनेक्शन त्यांनी मिळवून दिलेली आहे. फार मोठं काम केलेलं आहे. त्यामुळे कृषी क्षेत्रामध्ये एक नवीन दिशा Maharashtra ला मिळालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली Maharashtra सिंचनामध्ये 50% जास्त झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आहे. आणि या कामामध्ये भारत सरकारतर्फे आम्ही पूर्ण सहकार्य करू असा विश्वास व्यक्त करून मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद. नमस्कार.